मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मुंबईत आझाद मैदानात सुरुवात झाली आहे. सरकारनं मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्यात आणि आंदोलनाचा काळ वाढवून द्यावा, अशी विनंती त्यांनी यावेळी केली. मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आझाद मैदानावर आंदोलन सुरूच ठेवणार, असं जरांगे पाटील यांनी म्हटलं. सरकार सहकार्य करत असल्यानं मराठा बांधवांनी देखील सहकार्य करण्याचं आवाहन जरांगे पाटील यांनी केलं आहे.
आता सहकार्य केलं म्हणल्यावर आपली जबाबदारी आहे सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करणं. पुन्हा एकदा सांगतो, सहकार्य नाही केलं सरकारनं, आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली, पुन्हा तुम्हाला येता येत आहे. त्यामुळे तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा, आरक्षणाची जबाबदारी माझ्यावर. शांततेत राहून सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची.
दरम्यान मराठा आंदोलकांच्या मागण्यांना सरकारची पूर्ण सहानुभूती असून नव्या मागण्यांची माहिती घेऊन त्याबाबत निर्णय घेतला जाईल, असं मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं.